बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी शिवजयंती मोठ्या प्रमाणात देश विदेश, महाराष्ट्र तसेच अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नाशिकचे आजी माजी खासदार यांनी एकत्र दिल्लीला येऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील अनेक ठिकाणी शिवजयंती साजरी केली. तसेच सिन्नर तालुक्यातील शहा येथे ग्रामस्थांच्या सहभागातून शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. शहा येथे सकाळी आठच्या सुमारास योगीराज श्रीमंत योगी सामर्थ्यवान बुद्धिवान छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली व सायंकाळी सहा नंतर शिवरायांच्या जयंती महोत्सवानिमित्त ढोल ताशांच्या व फटाक्याच्या आतषबाजीत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. आणि मिरवणुकीत आलेले घोडे यांनीही सहभाग घेतला होता. यावेळेस घोड्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य सादर केले. या घोड्यांच्या नृत्याने गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. समस्त गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. मिरवणूक पार पडल्यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर भोजनाचा कार्यक्रम झाला. भोजनासाठी गावकऱ्यांनी आगळा वेगळ्या जेवणाचा म्हणजे कुळथाची जिलेबी असा बेत आखला होता. या कुळथाच्या जिलेबीचा सर्वांनी आस्वाद घेतला. जय भवानी, जय शिवाजी या घोषणा देत मिरवणूक पार पडली. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, एवन न्यूज महाराष्ट्र, सिन्नर.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझी.